नमस्कार मैत्रिणींनो, परत एकदा माझ्या किचनमध्ये माझ्या गोड ताईंचे मैत्रिणींचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मस्त अशी तुमच्यासाठी मी रेसिपी घेऊन आलेले आहे. कोणाकोणाला आवडतं डाळ आणि भात खायला नक्की कमेंट करून सांगा. माझं तर फेवरेट आहे तुरीच्या डाळीचं वरण आणि भात. मग त्यासोबत काही भाजी नसली तरी पण चालेल आणि बटाट्याची भाजी असली तर आहा मस्त. तर इथं एक वाटी डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ. तर तुरीची डाळ आपल्याला चांगल्या क्वालिटीची घ्यायची आहे, म्हणजे भारीतली घ्यायची आहे. जर हलक्यातली डाळ घेतली तर ती किती शिट्या द्या तर ती शिजतही नाही कुकरला किंवा शिजल्यावरती तिची चवही बरोबर लागत नाही. म्हणून तुरीची डाळ कधी पण घेता वेळेस भारीतलीच घ्या, म्हणजेच सर्वात बेस्ट असते ती घ्या. त्यांना सांगता वेळेसच सांगायचं की चांगली डाळ द्या म्हणून. तर ही बघू शकताय मी इथं डाळ धुवून घेतली, टॅमॅटो घातला आहे, अर्धा टॅमॅटो आहे, 2 हिरव्या मिरच्या घातल्यात उभ्या कट करून आणि एक वाटी डाळ घेतलेली, त्याच वाटीने 2.5 वाटी पाणी घालायचं आहे. परफेक्ट पाण्याचं हे प्रमाण आहे बघा, अजिबात कुकरच्या बाहेर पाणी येत नाही किंवा जास्त पाणी होत नाही. तुम्ही पुढं बघतानाच किती छान डाळ शिजली होती. तर इथं मी हळद घातलेली आहे, थोडीशी हळद घातलेली आहे, मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे, म्हणजे आता थोडं मीठ घालायचं आहे, लागलं तर नंतर आपण घालू शकतो किंवा बरोबरही होतं कधी कधी, कधी कधी होतं मागं पुढं. इथे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडनं कदाचित पाणी जास्त पडलं तर कुकरमधून पाणी बाहेर येईल, म्हणून पाणी बरोबर घाला. तर इथं फास्ट गॅस केला होता, आता बारीक केला आहे आणि 3 शिट्या करून घेतल्या बघा. मस्त अशी कुकरची हवा गेल्यावर डाळ खुलली बघा, कुकर खुललाय, मस्त अशी डाळ झाली बघा. मॅश करायची गरज नाही, फक्त चमचा टाकते, चमचा टाकलं मस्त अशी डाळ एकजीव होते, अशी एकदम मस्त छान शिजलेली आहे. चला तर डाळीमध्ये आपण थोडंसं पाणी घालूया, कुकरमध्ये होतं तेच, आणि तुम्ही कुकरमध्ये टाकण्याऐवजी डब्यातही लावू शकता कुकरमध्येच. आणि इथं आता मी बघा डाळ बघा किती मस्त अशी शिजलेली दिसते, फोडणी द्यायची गरज नाही, एवढी छान वाटत आहे. तर इथं तेलामध्ये राई घालायची आहे, राई, जिरे आणि मसाल्याचा चम्मच असतो छोटा, त्या चमच्याने भरपूर असा लसूण चेचून कापून घेतलेला आहे, एक सुकी लाल मिरची आणि कढीपत्ता, मस्त असं लाल लसूण वगैरे करून घ्यायचा आहे. हिंग घालायची असेल तर हिंग घालू शकता, इथं माझ्याकडे हिंग नाही आहे तर मी नाही घालत, पण हिंगाने खूप छान टेस्ट येते. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे फोडणी करता वेळेसच. फोडणी करता वेळेस ज्यावेळेस तुम्ही कोथिंबीर घालता ना तर त्या डाळीची किंवा भाजीची किंवा कोणत्याही जेवणाची चव अप्रतिम येत असते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा बघा.
तर अशी कोथिंबीर घातली आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे सर्व एकत्र आणि मस्त असं आता शिजवलेली डाळ घालायची आहे. मस्त अशी फोडणी करून घ्यायची आहे. तडतडीत फोडणी अशी किंवा कडकडीतही बोलू शकता, तडतडीत किंवा कडकडीत. तर तडतडीत यासाठी किंवा तडतड असा आवाज येतो, कडकडीत यासाठी कडक मस्त अशी फोडणी दिलेली आहे. मस्त अशी बघा डाळ आत्ताच दिसत आहे. तुम्हाला घट्ट पातळ जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. तर मस्त असं मी घट्टच डाळ करते, कारण हे घट्टच डाळ छान लागते आणि पातळही छान लागते, पण घट्ट बघायलाही छान वाटते आणि खायलाही मस्त वाटते. त्याची टेस्ट पण आहा एकदम भारी झाली होती. आणि जिरा राईसही केला होता मी, तर प्लेन राईससोबतही छान लागते आणि जिरा राईससोबतही डाळ खूप छान लागते. तर मी इथे थोडा जिरा राईस केला होता, कोथिंबीर, जिरे, मीठ वगैरे घालून साधाच राईस पण थोडासा छान असा करण्याचा प्रयत्न केला. आणि मस्त अशी डाळीला एक मोठी उकळी आलेली आहे. 1 मिनटं मी उकळी दिलेली आहे. डाळ मस्त असं बघा घटसरपणा असं दाटसरपणा आलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि 1 मिनटं बारीक गॅस ठेवायचा. बारीक गॅसवर कडू द्यायची, नंतर मग गॅस बंद करायचा. बघू शकता मस्त किती डाळ दिसत आहे. कमीत कमी साहित्यामध्ये काही मसाला वगैरे काही ॲड करायची गरज नाही घट्ट होण्यासाठी. डाळ आपली परफेक्ट पाहिजे त्यासाठी आणि परफेक्ट शिजलीही पाहिजे. तर मस्त अशी डाळीचं टेक्स्चर येतं का डाळ सर्व क्वालिटीवर आणि डाळ शिजण्यावरती हे दोनच आपल्याला गरजेचं आहे. इथं डाळ करायची असेल तेव्हा, अशी डाळ जेव्हा करायची असेल तेव्हा डाळ किती चांगल्या क्वालिटीची आहे आणि किती व्यवस्थितपणे शिजवली, ह्या दोनच गोष्टी इथं महत्त्वाच्या आहे. त्या गोष्टीकडे लक्ष दिलं का डाळ आपली परफेक्ट अशी होते. चव जी पाहिजे ती चव डाळीला येते. जर हीच डाळ आपल्याला गोड करायची असेल थोडीशी, तर ह्याच्यामध्ये तुम्ही गूळ किंवा साखरही घालू शकता, दोन्हीमधलं एकही घालू शकता. थोडीशी एखादा चम्मच साखर किंवा गूळ घालू शकता, एकदम मस्त चव येते. आणि फोडणीला 1-2 लवंगा घालायच्या, हा एकदम मस्त थोडी गुजराती टाईप अशी चव येते बघा. ते बघा जिरा राईस मस्त असं तुरीच्या डाळीचं वरण आणि मस्त असं टॅमॅटो आणि काकडी ठेवली होती मी. कसा वाटला आजचा डाळ भाताचा बेत नक्की मला कमेंट करून सांगा. अशा छान छान नवनवीन वेगवेगळ्या मस्त अशा रेसिपी ब्लॉग व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हाला व्हिडिओ येणार नाही मी टाकन तेव्हा. सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल आणि अशा रेसिपी तुम्हालाही बघायला भेटेल, तुम्हालाही खायला भेटेल, म्हणजेच तुम्ही बनवून खाता अशा. तर कसं वाटलं?